मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता गायत्री ही या रणजितवर खूप चिडलेली असते. तेव्हा गायत्री ह्या रणजितशी बोलत असताना दिनेशचा फोन गायत्रीच्या मोबाईलवरती येतो. गायत्री कॉल उचलते आणि बोलते की काय दिनेश, काय म्हणतो? तर दिनेश बोलतो की आई शुद्धीवर आली अगं गायत्री. तेवढ्यामध्ये इकडे आता ही गायत्री फोन ठेवते आणि ह्या आपल्या रणजितला सांगते की ती म्हातारी वाचली. आता रणजित पण खूप टेन्शनमध्ये असतो. आता ही गायत्री थोडासा विचार करत असते. हिची साक्ष जी आहे ती मानसीला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्यासाठी अगदी महत्त्वाची असू शकते, असं गायत्री ही रणजितला बोलते. तेव्हा रणजित लगेच आता काहीतरी बोलायला जातो, परंतु गायत्री रणजितला काहीच बोलू नको, शांत बस असं म्हणते. आता म्हातारी तर वाचलेली आहे, परंतु तिच्या मनामध्ये मानसीचा जो काही राग आहे तो कायमचा ठेवण्यासाठी मला आता विषाची पातळी जी आहे ती हळूहळू वाढवायला हवी, हे काम तर मला करावंच लागणार आहे, असं पण ही गायत्री आता ह्या रणजितला बोलत असते. आता ही जी काही आपली सुनंदा आहे हिला आता हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार असतो. आबा तिच्याजवळ असते, गीता पण तिच्याजवळच असते. तेवढ्यामध्ये आता सुनंदा ही आपल्या आबाला विचारते की घरी कळवलं का गं तसं? तर इकडे आबा बोलते की हो आई, तात्यांना सर्व समजलेलं आहे. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा बेडवरती बसते, तर आबा बोलते की आई तू जास्त विचार करू नको. तर गीता वहिनी तिथे असते, तर आबा ही गीता वहिनीला बोलते की मानसी वहिनींना कळवलं का, आपण घरी जाणार आहोत. तेवढ्यामध्ये गीता वहिनी बोलते की हो कळवलंय, आई शुद्धीवर आल्या, त्यांच्या जीवात जीव खूप आला. अहो तुमचा जो काही ॲक्सिडेंट झाला ना आई, तो ॲक्सिडेंट मानसीने घडवून आणला असे तिच्यावर आरोप लावण्यात गेले आहेत. आई तुम्ही काळजी करू नका, मानसीला जामीन पण मिळाला आहे, असं पण इकडे ही आपली गीता खूप खुश होऊन या सुनंदाला सांगू लागते. तेवढ्यामध्ये इकडे तेजस हॉस्पिटलमध्ये येतो आणि आपल्या आईला आई असं बोलतो. आता सर्वजण तेजसकडे बघतात. मध्ये आता सुनंदा ही तेजसकडे हळूच वळून बघते आणि तेजस आपल्या आईकडे बघत राहतो. तेजस काही काही आपल्या आईजवळ येऊन बसतो आणि आईला बोलतो की आई तू बरी आहेस का, तुला काही जास्त दुखत नाही ना, असं पण इकडे तेजस आपल्या आईला विचारत असतो. आबा ही सर्व काही बघत असते. तेजसच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आपल्या आईला मिठी मारतो आणि रडू लागतो आणि हे सर्व बघून गीतावहिनीच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. आबासुद्धा जवळ बसलेली असते, सुनंदासुद्धा रडत असते. सुनंदा बोलते की तेजस दादा जाऊ दे, नको टेन्शन घेऊ एवढं. तेवढ्यामध्ये आता तेजसच्या पाठीमागून मानसीसुद्धा हॉस्पिटलमध्ये येते आणि सुनंदाला मावशी असा आवाज देते. तर तेजस लगेच वळून बघतो. गीतावहिनीसुद्धा बघत असते. म्हणजे आता तेजस आपल्या आईला बोलतो की आई बघ लकी चार्म आल्यात. आता मानसी हळूहळू या आपल्या सुनंदाच्या जवळ येऊन उभी राहते आणि लगेच तिथे सुनंदाच्या जवळ खाली बसते आणि बोलते की मावशी तुम्ही बऱ्या आहात ना. तेवढ्यामध्ये दिनेश आणि गायत्रीसुद्धा पाठीमागून हॉस्पिटलमध्ये येतात. आता सुनंदा काही गायत्रीकडे बघायला तयार नसते, तरी पण आपली मानसी जी आहे ती या सुनंदाच्या हातावर हात ठेवते आणि बोलते की मावशी कशा आहात तुम्ही, असं सुनंदाला ही मानसी विचारते. परंतु मानसीला त्या ऑफिसमधील रणजितचं आणि ह्या मानसीची जी काही जवळीक झालेली असते ते सर्व क्षण डोळ्यासमोरून काही जायला तयार नसतात. सुनंदा त्याच गोष्टीचा विचार करत असते. दिनेश आणि गायत्री हे दोघे आता ह्या आईकडे बघत राहतात. इकडे सुनंदा आपला हात बाजूला करून घेते आणि ही गायत्रीला आता खूप बरं वाटतं. इकडे ही मानसीसुद्धा थोडासा विचार करत असते. मानसीला सुद्धा आता त्या ऑफिसमध्ये आपल्याला ही सुनंदा मावशी काय काय बोलली होती हे सुद्धा सर्व आठवत असतं. तेजस आपल्या आईला बोलतो की अगं आई, तुला लकी चार्म काय विचारतात, तू का काहीच बोलायला तयार नाही आहे, असं तेजस आपल्या आईला बोलत असतो. दिनेश पण जवळच उभा असतो. आता ही गायत्री हे सर्व बघून खूपच खुश होत असते. मानसी आता उठते आणि रडतच इकडे बाहेर निघून जाते. तर तेजस मानसीला बोलतो की अहो लकी चार्म थांबा ना, तुम्ही का एवढी घाई करता? आता मानसी ही हॉस्पिटलमध्ये बाहेर येते आणि खूप रडत असते. आता तेजससुद्धा लगेच मानसीच्या पाठीमागे बाहेर येतो आणि मानसीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो की लकी चार्म नका एवढं टेन्शन घेऊ, देईल आई तुमचा राग सोडून, असं पण आता तेजस या आपल्या मानसीला आधार देत असतो. आता इकडे तेजस मानसीला बोलतो की मला माहीत आहे आई तुमच्यावर रागवली आहे, परंतु काय करणार, माझ्यामुळे रागवली आहे हे तुमच्यावर. तुम्ही थोडा वेळ थोडा दम धरा, सावरेल ती आणि तुम्हाला करेल माफ, असं पण इकडे तेजस आता ह्या मानसीची समजूत काढत असतो. मानसी लगेच रडतच तेजसला बोलते की मावशी माझ्यावर रागवलेल्या नाही ते, परंतु त्या माझ्याशी बोलल्या नाही त्याचं मला वाईट वाटलं आणि माझ्यामुळे त्यांच्यावर आज ही अवस्था येऊन ठेपलेली आहे. मी घरी जाते आणि सर्व काही तयारी करते, असं पण ही मानसी आता तेजसला बोलत असते. तर आता तेजस बोलतो की अहो लकी चार्म थांबा तुम्ही, परंतु मानसी काही थांबायला तयार नसते. मानसी इकडे घरी जाते. आता इकडे गायत्री आणि दिनेश जे असतात ते ह्या तेजसकडे येतात आणि तेजसला बोलतात की काय ती गेली का, आता ह्या हॉस्पिटलचं बिल कोण भरणार आहे, बिल तर खूप आलेलं आहे, असं पण आता ही गायत्री आता तेजसला बोलत असते. गायत्री बोलते की ऑपरेशन 2 दिवसांचे कॉट चार्जेस खूप काही बिल आलेलं आहे, कोण भरणार आहे बिल, तू भरणार आहेस का, असं पण ही गायत्री आता ह्या तेजसला बोलत असते. ती जर नाती जपायला आणि कुटुंब जोडायला इथे आली होती तर हे बिल तिलाच भरायला सांग, असं तेजसला ही गायत्री बोलत असते. आबा गीतावहिनी जवळ उभे असतात. जोपर्यंत बिल भरणार नाही तोपर्यंत सासूबाईंना आपल्याला घरी नेता येणार नाही, असं पण ही गायत्री आता तेजसला बोलते. तेवढ्यामध्ये जवळ गीता उभी असते. आता ही गायत्री लगेच या गीताला बोलते की काय गं गीता, भरतेस का बिल तुझ्या सासूचं, आता काय झालं, आता का बोलायला तयार नाही आहे, असं पण ही गायत्री ही आपल्या ह्या विचार ह्या गीताला बोलत असते. इकडे ही गायत्री बोलते की दोघी जावं जर स्वावलंबी आहेत तर मग बिल भरायला काय प्रॉब्लेम आहे. आता ही गायत्री लगेच आबाला बोलते की जा आबा, घरच्यांकडे जा आणि पैसे घेऊन ये, नाही देणार ना तुझ्या घरचे पैसे, असे पण ही गायत्री आता आबाला पण बोलत असते. बघा ही गायत्री किती नीच वृत्तीची बाई आहे, सर्वांवर खूप रुबाब गाजवण्याचा प्रयत्न करत असते. आता पुन्हा तेजसकडे येते आणि तेजसला बोलते की कोण भरणार हे बिल.
तर आता तेजस लगेच बोलतो की जास्त शहाणपणा करायचा नाही आहे, आवाज खाली करायचा. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की पैसे आत्ता भरायचे आहेत, समजलंस का? कोण भरणार हे बिल मग? असं पण ही गायत्री बोलत असते. आता दिनेशच बाकी राहिलेला असतो. गायत्री लगेच दिनेशला बोलते की दिनेश, तू भरणार आहेस का बिल? दिनेश पण खाली बघत असतो. आता गायत्रीला माहीत असतं की बिल तर मलाच भरावं लागणार आहे, तरी पण ही सर्वांवर रुबाब गाजवत असते. आता गायत्री पुन्हा बोलते की आता मलाच हे बिल भरवावं लागणार आहे, कारण सासूबाई म्हणजे माझीच एक जबाबदारी आहे. ज्या मुलीमुळे सासूबाईंची ही अवस्था झाली तिचीही पाठराखण करणाऱ्या कुणीही हे बिल भरलेलं मला अजिबात आवडणार नाही, असंही गायत्री सर्वांना ठणकावून सांगते. तर आबा बिचारी रडत असते. तेजस बोलतो की चार्मची यामध्ये कुठलीच चूक नाही आहे, तिला अजिबात दोषी ठरवायचं नाही आहे, असं पण तेजस आता या गायत्रीला सांगतो. तर गायत्री बोलते की मग मी त्या मानसीला निर्दोषसुद्धा सिद्ध होऊन देणार नाही आहे, असंही गायत्री तेजसला बोलते. तर आबा खूप रडत असते. तेजस लगेच बोलतो की तुम्ही पण ऐका, लकी चार्मने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा जी आहे मी त्या मानसीला माझ्या भोगून देणार नाही आहे, हे पण तुम्ही ऐकून घ्या चांगलं मग, असं पण आता तेजस या गायत्रीला चांगलंच बजावून सांगतो. तेवढ्यामध्ये आता तेजस आपल्या आईकडे निघतो. गायत्री बोलते की कुठे चाललास? तेजस बोलतो की माझ्या जन्मदात्या आईकडे चाललो. आता गायत्री बोलते की निघायचं गुपचूप, अजिबात इथे थांबायचं नाही, अजिबात कुणी भेटायचं नाही, कोण भेटणार सासूबाईंना कोण नाही भेटणार हे मी ठरवणार आहे, असं पण ही गायत्री आता सर्वांसमोर बोलत असते. बाकीचे सर्वजण तिथे उभे असतात. आता गायत्री त्यांना पण बोलते की चला निघा इथून, काही काम नाही तुमचं. दिनेश एक काम कर, तू टॅक्सी घेऊन ये, मी तोपर्यंत बिल भरते, असं गायत्री ही दिनेशला बोलते. तर दिनेश ठीक आहे असे बोलतो. तर इकडे आभा, गीता आणि तेजस जवळच उभे असतात. ते ह्या गायत्रीकडे बघत राहतात. गायत्री बोलते की तुम्हाला एकदा मराठीत सांगितलेलं ऐकू नाही आलं का? निघा इथून चला. आता आबा बिचारी आपली खाली मान घालून उभी असते. गीता जी आहे ती तेजसला बोलते की जाऊ द्या, कुणी जरी बिल भरलं तरी काही प्रॉब्लेम नाही, मरू दे जाऊ द्या. आता गीता ही या तेजसला बोलते की तुम्ही अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं पण ही गीता आता ह्या तेजसला बोलत असते. त्यानंतर आता ही जी काय गायत्री आहे ही आबाला आणि तेजसला घेऊन इकडे घरी येते. दुसरीकडे आता ही गायत्री जी आहे ती सासूबाईंना बोलते की बघा 1,20,000 रुपये जे आहेत ते आता हे आपल्याला भरायचे आहे आणि घरामध्ये कुणाचीच ऐपत नाही एवढे पैसे भरायची, असं पण ही गायत्री ह्या सासूंना सांगते. आणि हे पैसे जे आहेत ते मी भरले आहेत, माझं जे काही सुनेचं कर्तव्य आहे ते मी पूर्ण केलं आहे, असं पण इकडे ही गायत्री ह्या सुनंदाला बोलत असते. ही गायत्री ह्या सुनंदाला बोलते की बघा आज तुमच्यावर ही जी काही वेळ आली आहे त्या मुलीमुळे आली आहे. तेजसची नोकरी जी गेली आहे ती त्या मुलीमुळेच गेली आहे. बघा ती मानसी जी काही आहे ना ती मानसी घरात आल्यापासून काय काय होऊन बसलं आहे. आता ही गायत्री सुनंदाचे फक्त कान भरण्याचे काम करत असतं. यामध्ये काय आहे आपल्याला काय माहीत, प्रभूंच्या इस्टेटीसाठी सुद्धा हे सर्व काही करू शकते. आता तुम्ही सांगा सासूबाई मला, अहो ज्या माणसाकडे नोकरी नाही आहे, जो माणूस आपल्या वडिलांच्या मृत्यूला कारणीभूत आहे असं त्या मुलीला वाटतं, मग ती कशासाठी राहील इथे? डिवोर्स जरी घ्यायचं म्हटलं तरी पोटगी तरी किती मिळणार आहे, असं पण इकडे ही गायत्री आता ह्या सासूला सांगत असते. त्या सुनंदाला बोलते की एकदाच मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. मी 1 लाख रुपये भरलेले आहेत, तेवढे फक्त तिला परत करायला सांगा, असं पण गायत्री आता या सुनंदाला बोलत असते. त्यानंतर आता ही गायत्री या गीताला घरी काढून देते आणि सुनंदाला घरी घेऊन येते. तर मानसी आता ह्या आपल्या सुनंदाची थोडीशी हातामध्ये पोळी घेऊन दृष्ट काढत असते. तेव्हा या गायत्रीला आता सर्व काही सत्यसमोर दिसत असतं आणि आत्तापर्यंत ही मानसी आपल्याबरोबर कशी कशी वागली हे सुद्धा सुनंदाला सर्व काही समोर दिसत असतं. रणजितची आणि ह्या आपल्या मानसीची जवळीक कशा प्रकारे ऑफिसमध्ये होती हे सुद्धा ही सुनंदा आता सर्व काही आठवत असते आणि मानसीकडेच बघत राहते. सुनंदा ही पटकन त्या मानसीचा हात जोरात पकडते आणि सर्वजण ह्या सुनंदाकडे बघत राहतात. सुनंदा ह्या मानसीला बोलते की जिच्यामुळे माझ्या घराला दृष्ट लागली त्या मुलीने अजिबात माझी दृष्ट काढू नये, असे सुनंदा ही जेव्हा सर्वांसमोर बोलत असते तेव्हा आभाला, तेजसला खूप वाईट वाटत असतं आणि ह्या मानसीच्या हातात जे काही पाणी असतं तो पाण्याचा तांब्या जो असतो तो सुद्धा ही सुनंदा रागात फेकून देते आणि हे सर्व बघून गायत्री खूपच खुश होते. इकडे तात्यांना सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि गीतावहिनीला सुद्धा की सुनंदा काय सुरू आहे तुझं हे? तर आता गायत्री लगेच बोलते की खरं कोण आणि खोटं कोण हे आता तुमच्या डोळ्यासमोर आलेलं आहे. तेवढ्यात तेजस बोलतो की वहिनी बाद झालं तुमचं, तुमची जास्त जी काही बडबड आहे ना ती अजिबात तुम्ही करीत जाऊ नका. त्यावेळेस इकडे आता तेजस आपल्या आईला बोलतो की आई, लकी चार्म हे घर सोडून निघून गेल्या होत्या म्हणूनच तुम्ही रागावल्या होत्या ना, मग आता तू का एवढी गप्प झाली, असं पण इकडे ह्या तेजस आपल्या आईला बोलत असतो. तर इकडे सुनंदा बोलते की ज्यानं त्यानं ज्याचं त्याचं ठरवावं, कोण कुणाला सोडून जातं, कोण कुणाकडे जातं, मला ह्या मुलीशी अजिबात संबंध ठेवायचे नाही ते, असं जेव्हा सुनंदा ही तेजससमोर बोलू लागते तेव्हा मानसीच्या डोळ्यात पाणी येतं. आता पोलीस इन्स्पेक्टर ह्या सुनंदाचे जबाब घेण्यासाठी इकडे घरी येतात. आता ही गायत्री हळू सुनंदाला जाऊन सांगते की हे बघा, मला एक म्हणायचं आहे की तुमची ही जी काही मानसी आहे ना हिच्याबद्दल तुम्हाला आता काय जबाब द्यायचे ते तुम्ही तुमचे ठरवा, कारण सर्व काही तुमच्याच हातात आहे. आता पोलीस इन्स्पेक्टर ह्या सुनंदाला विचारतात की मला एक सांगा, तुमचा जो काही ॲक्सिडेंट घडलेला आहे नेमकं तो ट्रक कुणी पाठवलेला होता की जाणून बुजून तुमच्या अंगावर कुणी घातला याचा आम्हाला तुमची साक्ष द्या, असं पण इन्स्पेक्टर जेव्हा सुनंदाला बोलतात तर आता सर्वजण सुनंदाकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता सुनंदा ही या मानसीच्या बाजूने व्यवस्थित साक्ष देणार का की गायत्रीच्या सांगण्यानुसार पोलिसांना काय बोलणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.